का आज माझ्या वेळ आली तर हाच कळतंय मला बायका कशा सहन करत असतील. लय अवघड आहे का.
अक्षा काय रे,
काय काय म्हणजे तुला काय करायचंय? अरे काय बघ, हात लावू नको म्हणते.
खरं खरं सांग काय झाले?
अगं तुला करायचंय काय? तुझ्या तुझ्या वाटणं मला जाऊ दे गप. हे बघ हात लावून सांगतोय.
अयो अक्षा,
हा, जा. आयो काय आयो खरे गोष्ट याला सांग.
ओय भाऊ, मोठा मॅटर झालाय.
काय रे मोटर मग काटे घे.
काट्या ना का घेत असला नाही मॅटर.
मग मॅटर आपल्या इथं मॅटर झाला म्हणलं मी काय गप बसतो का?
अहो अक्षा गेलता गावाला, अक्षाला असं पोट झाले.
होय. काय म्हणला?
मग पोट आले अक्षाला तर.
आता आईला नका पोरग नका तिथं नव्हतं कसं काय पोट आलं?
आपण पोराला कसं येईन मी म्हणतोय तर.
हो ते बी बराबर आहे.
त्याला मी विचारलं अरे काय तर ते म्हणला तुला काय करायचं तुझं, तू माघार जा निघून म्हणला.
पोरगी
हे असं दिसलो मला, मला संशय येतोय काहीतरी येडा चाळ्याचा प्रकार दिसतोय.
आला का? अरे 5-6 महिने गावात नव्हतं तरी म्हणतो अक्षय गावात नाही आणि बाहेर गावी गेलो पोट पोट वाढून आले.
एवढं आले तुम्ही जात्र बघायला, बघा काय प्रकार आहे, उगा गावाला का कलंक लागन आपल्या.
ए खरं सांगतोय का पण?
खरं सांगतो मी कोणाला, मी ना तर माझं तोंडा पंचायत मी सगळ्या गावात करीन. मग
नाहीतर काय होईल, मी जायचो तिथं म्हणायचो अक्षय कुठे अक्षय कुठे, त्याच्या घरची भेटल्या म्हणते भाऊन काय येडापणा केला.
तुम्ही काय करा, घरी जाऊच नका, खालचा रोड आहे का नाही, रोड न घराकडे चालत चाललाय, मी बघितलाय त्याला, तो पटकीनं जावं लगेच, मी पळत तुमच्याकडे आलोय.
हा हा बर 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 लगेच लगेच तू काळजीच करू नको.
जावा.
ए, अक्षया ह्याला का काय भानगड केली रे?
काय
हा काय केलंय म्हणजे लखानो अख्ख्या गावात खबर कळायला लागली की अक्षय का गरोदर राहिला, अक्षय गरोदर राहिला म्हणून.
कुठं काय केलंय?
हा मग काय?
नाही भाऊ, अहो त्याचं काय झालं माहितीये का? 6 महिने पूर्ण का माझ्या घरातलं माझं भांडण झालं.
हो आई बापा तुला कामधंदा करत नाही म्हणून हाणला होता.
हो मग गेलो तनतन करत दुसऱ्या गावात गेलो.
हा तंतर करून कुठे गेला? हा
आणि तुम्हाला सांगतो भाऊ, तो गाव असं मी अख्ख्या जिंदगीत गावाला पाहिलं नाही. आणि असलं दुनिया ते गाव नसावं पण.
कसलं रे? अरे कसलं?
अहो तिथे एखादा परपुरुष गेला का नाही की तिथे ना गरोदर राहिला म्हणून समजाच.
हा काय लका बाबा आहे का काय? पुरुष बायाच ठीक आहे पण पुरुष
हे काय मग 6 महिन्याच आहे की मग.
लका लका चांगला उद्योग करून आलाय. तरी मला मोठे म्हणतच होता अक्षयानं काहीतरी खेळ केला.
हो काय आम्ही जातो, मला जाऊ दे घरी.
अयो ए अर्धा मानी जा,
हो
तू करशील काहीतरी उद्योग. अर्धा मनी जा की लका ह्या दिवसात लका जरा शिकदा मनी चालावं. तू लागला तरा तरा कराय, पडला आणि खडका पडला म्हणजे व्हायचं वाटलं.
नाही पडत जात तुम्ही, आहे रस्ता माहितीये मला.
अक्षा गावाचं नाव तरी सांगून जा कुठलं आहे ती. झालं वाटुळ.
आता का बया, हा तर अक्षय दिसतोय की. येऊन हास का झाला? ए अक्षया, काय रे?
काय कुठं काय?
आणि काय
तुला काय करायचंय?
तुला काय करायचं? अरे लाजबीज वाटते का नाही तुला? तोंड काळा केलंयस तू.
लाज वाटत तोंड काय करणार का संबंध?
गप, मला माहिती तू प्रेग्नेंट आहे, अख्खं गाव सांगते. अरे बावळटा, माझा जीव तुझ्यावर होता आणि तू लावले दुसऱ्याला जीव.
ए काय पण काय बोलू नकोस, कळलं का?
मग हे काय केलं असलं?
हे काय केलंय म्हणजे काय? तुला काय वाटतंय काय केलंय?
गप, तू काहीतरी वेगळंच केलेलं दिसतंय.
अगं तुला तर माहिती ना आपल्या गावातली पोरं कशी आहेत. एखाद्याचा खोराडा दिसला की अंडा पळवलंच म्हणून समज, बरोबर का नाही? आणि तुला तर माहितीये मी कसा डोकेबाजी आहे, म्हणून ना मी एक त्यात नुसतं सगळं खायला आणलं या.
हा
हे बघ बिस्किटचं पुढं नाही, आणि तुझ्यासाठी ना डेअरी मिल्क कॅडबरी सुद्धा आणली या.
अयो, खरंच दे ना मला. अरे मी तर वेगळंच काहीतरी विचार करून बसला. मला वाटलं माझा अक्षय, मला वाटलं गेला सोडून मला.
आजा कसा जाईल तर सोडून तुला. हे बघ बिस्किटचा पुडा
अयो, हा कॅडबरी कुठे?
हाय तुला आणले. तू माझ्यावर घे की संशय, काय वाटलं की लगेच हे संशय घेते नाही घेणार.
नाही घेणार संशय. चल.
<laughs> या सगळं तुझ्यासाठी आणलं तर
काय ना ना तुम्ही पण जरा दमा की, मी देते की तुम्हाला. जरा थोडीशी कळ काढा ना.
अरे काय कर काढ आताला पण लय बेकार, दे लवकर.
पहिले पैसे द्या.
हा, पैसे दे.
काय भया, काय माहिती आज सकाळपासून गिरायकच आहे नाही. काय माहिती कुठल्या मेल्याचं तोंड बघितलं होतं. कधी यायचं काय माहिती.
सोना दि फाटकीर नामा दोघाला.
दे पटकन.
नाही नाही, मी नाही देणार तुमच्या दोघांना.
का
नाही देणार.
आमचं काय चावतंय का टोचतंय?
नाही नाही, मला काय चावत पण नाही टोचत पण नाही, मी नाही देणार.
तसलं? ए बाबा येडापणा करू नको बाबा, दि लवकर. सकाळ सकाळ नाही पाडा लावती कशाला तू आम्हाला?
बाबा माझंच नाही तर पायडा झालाय आणि काय तुम्ही आलाय मध्ये?
कशाला नाही पाडा झाला? काय नक्की झालं काय तुला? हा सांग की.
एक तर एक चांगलं गिऱ्हाईक आलं नाही, त्यात तुम्ही फुकटे आल्यात.
ए फुकट.
आम्ही का फुकाट मागतोय काय? हा
हा मग मागच्या बारीचे पैसे दिलेत का?
मागच्या बरे विषय काढ नको. तुझं सगळं रुपयानं रुपया देऊन टाकतो, पण आता आम्हाला फाटकीर नाही दोघा.
नाही, पहिले पैसे द्या मग देते तुम्हाला.
अगं देतो कुठं पळून चालू आहे, गाव सोडून चालू आहे काय? अरे काय
हा असंच मागच्या बारीला पण असंच बोलले आणि गेले होते पळून घेऊन.
तू देणार आहे का नाही?
नाही देणार.
नाही ना?
नाही.
चल राक्षा, दाखव तुला बी आम्ही काय चीज आहे.
असू दे, नको देऊ.
तू चल अक्षा, चल.
हा
हा काय
अग दारात परत उभा राहत, चल. काय मिळणार नाही आम्हाला.
जा. काय बाई, सकाळच्या बारी असली फुकटे आल्या कसा धंदा चालायचा काय माहिती माझा.
अजून कसं कुणी आहे ना भया, असलं गिरायक चांगलं झालं की जरा मनाला चांगलं वाटतं, नाही तर काय तसली. हो ना ना बोला की.
अरे मग दे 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 लवकर दे दे, जाऊ दे चल.
काय ना ना तुम्ही पण जरा दमा की, मी देते की तुम्हाला, जरा थोडीशी कळ काढा ना.
ले, असं दे दे लवकर.
पहिले पैसे काढा, पहिले पैसे काढा.
चल आपले बेकार दे. हा दे तो पैसे आहे की पैसे तर दे लवकर.
काय ना ना तुम्ही पण आले की नुसतं दे दे दे.
हा घर घर मारी झालता.
जरा ही जा पटकन. हा मग मी तसं शिळा नाही ठेवत, ताजच देते मी. भया आज तर चांगला दिवस निघाला, उगाच मी नाव ठेवली त्यांना.
सोने पटकन दे लवकर दे, लय गडबड झाली, पटकन उरक लवकर दे की.
काय अयो एवढी काय कशाला करताय, देते की मी.
कसं तरी व्हायला लागलं, दे पटकन.
अहो देते की मी,
दे ते दे, तू नुसतं काय करते, पटकन दिला कसं बघ बरं कसं व्हायला लागले.
आधी पैसे काढा, आधी पैसे काढा.
तुझं तर पैशावरच ध्यान, द्याचं सोडलं आणि पैसेच द्या. पैशाला काय करते?
हा पहिले मी आधी पैसे घेते.
गी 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 पटकन घे, दे लवकर लवकर दे.
अहो जरा दा
दे ना बाबा पटकन जायचंय म्हटल्यानं दम काय दम निघत नाही ना, दम काढायला वेळ नसतो, ती पटकन दे,
बाई, ह्याला पटकन नाही दिले तर हा इथंच जीव सोडायचा.
दे लवकर लवकर दे. हे बघ पैसे दिलेत ना, दे म्हणल्यावर ना दी ती.
हो असला कसला मागत होता, दे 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 लवकर. हो नसतं ना दिलं पटकन, नाही तर इथंच जीव सोडला असं त्याने.
या या अगं बाया, हो का रेड हँडच गावली आता जाग्यावर.
अरे काय रे तू पण, आणि हे कोण आणलं दुसरा भुरटा नवीनच?
बुरट साहेब आहे साहेब पोलीस स्टेशनच.
कसलं साहेब आणलं?
कसलं वय दारूचा दादा पकडणारा साहेब आहे ती. अगं बाया
हो
ए, काय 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 करते काय नक्की हा?
काय थांब
अरे ठेव की. अरे ओ नाही हो, मी नाही काय करत असलं काय.
बघा तिकडे घे.
हे काय विकी हा? फुगा फुगा.
अहो
आव वास घेऊन बघा की आधी, हाय का घेच वास, हाय का
हे.
अहो मी, अरे तुला वाटतंय का मी काय करल म्हणून म्हणते?
कसला वास आणतोय. आ होय काय कर तुम्ही जाग्यावर बघितलं की नाही आता फुग विकताना?
तू कशाला आणले त्यांना?
अरे तुला कळतं काय तू काय करते बाई? हा काम धंदा करायचा सोडला आणि हे करत बसली का?
अहो
हा
अहो साहेब मी तसलं काहीच काम करत नाही, मी नुसतं थांबली होती इथं.
अरे साहेब मी तसलं काय काम करत नव्हते, मग तर म्हणले की पहिले पैसे द्या तवा या म्हणून. आणि आता तर फुग जाग्यावर गावलं ते की नाही.
पोलीस स्टेशनला चल तू.
न्या तुम्ही.
पोलीस स्टेशन इसका दाखवतो तुला.
अहो साहेब तुम्हाला माहिती मी एवढी किती चांगली दिसते, तुम्हाला वाटतं का मी असलं काही काम करल म्हणून?
ते तसलं नाही करत साहेब काम, फक्त दारू विकायचं काम करते.
अरे तुझा मुर्दा बसवलं कशाला आणलं त्याला?
मी काय म्हणतो साहेब, तुम्ही तुमच्या लेडीज कॉन्स्टेबलला फोन करा, त्यांना दोघी तिघींना बोलवून घ्या, दांडकी घेऊन या आणि
हा बोला, बोलून घेतो.
नको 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 मला नका आणू.
ठोकळतच न्या.
फोन करायला लावू नका मला. चला उचल लवकर, चल चल लवकर उचल मला नाही तर
अरे ते सांगणार आहे कशाला आणलं त्यांना तू?
अजिबात सांगत नसतो. मगाशी माझा अपमान केला, माझं ऐकलं का मगाशी? नाही ऐकलं. जाऊन द्या साहेब ना तुम्ही.
अयो
चल चल चल, तुला दाखवतो इसका आता.
थांब, मी आली ना तिकडून तुझं मुर्दाच बसवते मी.
बरोबर जा आता जा.
चल.
पिशवी ना पिशवी. हा एका
बाई.
आपले नादा लागले हो.